कर्जत डीकसलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या पुढाकाराने इंडिया आघाडी कार्यकर्ता मेळावा रॉयल गार्डन रोहित मंगल कार्यालय येथे पार पडला. त्यावेळी श्रीरंग अप्पा बारणे हे 10 वर्ष खासदार असून 10 लोकांना कामाला लावलं असेल तर मी राजीनामा देईल असं संजोग वाघोरे पाटील यांनी कार्यकर्ता मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांसमोर सांगितलंय. त्यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, ॲडव्होकेट गोपाळ शेळके, झेडपी माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, शंकर भुसारी, सुरेश गोमारे, तानाजी मते, दशरथ भगत, दीनानाथ देशमुख, सुवर्णा जोशी, मंदाताई म्हात्रे माजी सभापती शेकाप ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण दामसे, प्रदीप ठाकरे, संपत हाडप तसेच उकरळचे शाखा प्रमुख प्रवीण जाधव यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला. त्यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
इथे पण आहे ना, तर जोरदार व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आता चांगलं आहे. हा उत्साह आपल्याला अपेक्षित आहे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वाडी गावात जाताना, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आपण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यजमान असलो तरी बाकीचे सगळे जे आहेत इंडिया आघाडीचे सगळेच पदाधिकारी, शेका पक्ष असेल, आप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे, एकत्रितपणे काम करायचं आहे. याच्या आधी जरी आपण विरोधात लढलो असलो तरी पण आता आपल्याला एकत्र काम करायचं हे लक्षात ठेवा. आपली मतभेद बाजूला ठेवा. 20-25 दिवस राहिले त्याच्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडा. ऊन भरपूर आहे, स्वतःची काळजी घ्या, पण आपल्याला मशाल ही प्रत्येक घराघरात पोहोचवायची आहे हे लक्षात ठेवा. कारण आपले खासदारच म्हणूया त्यांना, वाघेरे साहेब आपले खासदार झालेले आहेत, पण ते मतपेटीतून आपल्याला त्याचा रिझल्ट हवा आहे. त्यासाठी 13 मेला आपल्याला मशाल या बटनावर मशालाचे बटन दाबून आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. अनेक प्रश्न, अनेक समस्या प्रत्येक वेळेस आपण ऐकत असतो. आता असं झालंय की स्टेजवरची सगळी मंडळी तीच असते, पुढची मंडळी बदललेली असते, त्याच्यामुळे माझे काही प्रश्न हे सगळ्यांना पाठ झाले असतील. अरबी समुद्रात स्मारक झालं का महाराजांचं? आपल्याकडे ब्लॅक मनी निघाले का बाहेर? आले का? प्रत्येकाला 15-15 लाख आले? कोणाकोणाला आले? नाही आले कोणाला? स्मार्ट सिटी झाले का एखादी तरी स्मार्ट सिटी? आपले बाकीचं जाऊ दे, आपले जे प्रश्न आहेत, आता मगाशी दादांनी सांगितलं की लोकलच्या फेऱ्या वाढल्या का?
एक्सप्रेसचे आधीचे काय थांबे होते कोरोनाच्या आधी, ते थांबे आपल्याला परत मिळावे म्हणून किती प्रयत्न केले, पण ते थांबे देखील परत आपल्याला चालू झाले नाहीयेत. त्याच्यामुळे आपल्या खेडोपाडच्या लोकांना कधी कल्याण कधी लोणावळ्याला उतरावं लागतं, जे कर्जतमधून जवळ असतं पण आपल्याला त्याच्यासाठी एवढ्या लांबून यायला लागतं. तर हे प्रश्न वाघेरे साहेब आपल्याला ह्या प्रश्नांचं उत्तर तुमच्याकडून आम्हाला आता याच्या पुढे तुम्ही सॉल्व्ह कराल याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. गॅसचा प्रश्न असेल, महिलांवरती अत्याचाराचा विषय असेल, महिलांवर अत्याचार होताना मणिपूरला जर पंतप्रधान पोहोचू शकत नाहीये तर कसं करायचं? देशाने काय कुठल्या दृष्टीने आपण असे पंतप्रधान निवडून द्यायचे, हा पण एक प्रश्न प्रत्येक सगळ्यांसमोर आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.